बघायचा आहे. यानंतर मी विनंती करतो आमचे मार्गदर्शक गुरु ग्रामीण साहित्यिक विजयकुमारजी मिठे की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय तुकारामजी दिघोळे साहेब, आहेर साहेब, रुनवाल सर आणि सन्माननीय पाहुणे, खरं म्हणजे मी अतिशय भारावून गेलेलो आहे. हे सगळं वातावरण आनंददायी वातावरण मी आज तो आहे आणि मी 10 वर्ष पाठीमागे जातो आहे. 10 वर्षाचा शरद उगले, 10 वर्षापूर्वीचा शरद उगले मला आठवतो आहे. जो शरद उगले एका ग्रामीण भागामधून शहरामध्ये आला, आर्थिक पाठबळ नाही, कलावंताची पार्श्वभूमी नाही, अशा परिस्थितीमध्ये तो नाशिकमध्ये येतो काय, नाट्याचं शिक्षण काय आणि 3 शाखा ओपतो काय, हे सगळं जे वातावरण आहे हे सगळं मला स्वप्नवत वाटतं. कुठलाही कलावंत जेव्हा घडतो तेव्हा त्याच्यामध्ये तपश्चर्या करण्याची मोठी असावी लागते आणि ती या शरद उगलेमध्ये आहे. मी जरी साहित्यिक असलो, कवी असलो, लेखक असलो, पण लहानांपासून सुद्धा काही गोष्टी मी शिकत असतो. माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने शरद उगले पालखेड बंधारा येथे आला. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी कथाकथन केलं. सर, मला सांगायला आनंद वाटेल की कथाकथन कसं करावं हे शरद उगलेने मला शिकवलेलं आहे. शरद उगलेकडून मी कथाकथन कसं शिकलेलो आहे. शरद उगलेंचा मला रात्री फोन आला की मामा तुम्ही यायचं आहे आणि 3 मिनिटं बोलायचं आहे. शरद शून्य होता तो आजपर्यंत 10 वर्षाचा इतिहास एका मिनिटात मला सांगता येणार नाही. कलाभ्रमंती संस्थेची वाटचाल मी स्वतः पाहिलेली आहे. 5 विद्यार्थी घेऊन शरदने एका रूममध्ये या कलाभ्रमंती संस्थेची स्थापना केलेली आहे. काय अडचणी त्याला आलेल्या आहेत, त्याचा मामा म्हणून मी हे सगळं पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. आज त्याचा एवढा मोठा विस्तार होतो आहे, याचा मामा म्हणून मला निश्चित आनंद आहे. शरद, 3 मिनिटांमध्ये मी हा इतिहास 10 वर्षाचा कसा सांगू शकेन? आणि मी पालकांना धन्यवाद देईन की आमच्या ग्रामीण भागामध्ये जेव्हा एखादा मुलगा काही करतो ना, शिकतो तो शाळेमध्ये, त्यावेळी आई वडील असं म्हणतात की अरे बाबा बाद झालं शिक्षण, आता शेतावर काम कर, शिकून काय तुला मोठा बॅरिस्टर होणार आहे का? असाच तुमच्याही बाबतीमध्ये निर्माण असा होऊ शकतो की तुम्ही तुमच्या मुलाला शिक्षण देता, वक्तृत्वाचं शिक्षण देता, अभिनयाचं शिक्षण देता, तुमचा मुलगा अमिताभ बच्चन होईल का? तुमचा मुलगा, तुमची मुलगी हेमा मालिनी होईल का? पण त्याला उत्तर असं आहे, माझा मुलगा अमिताभ बच्चन नाही झाला, माझी मुलगी हेमा मालिनी नाही झाली तरीही चालेल, पण कला तिला अवगत झाली पाहिजे. कशासाठी झाली पाहिजे? कला माणसाला घडवते, कला जीवन सुंदर बनवते. कलेचा आनंद या जीवनामध्ये जर घ्यायचा असेल तर कला ही शिकली गेली पाहिजे. माणसं जोडण्याची कला, जिव्हाळा निर्माण करण्याची कला. तुमचा मुलगा अमिताभ नाही झाला तरी चालेल, तुमची मुलगी हेमा मालिनी झाली नाही तरी चालेल, पण तुमचा मुलगा कला शिक्षण घेऊन संवेदनशील माणूस म्हणून जगला पाहिजे. संवेदनशील माणसाची या देशाला गरज आहे आणि ते काम संवेदनशील माणूस घडवण्याचं काम शरद उगले करतो आहे. त्याच्या पाठीमागे आपल्या सर्वांचे आशीर्वाद आहे. मी जाता जाता कवी म्हणून कवितेच्या ओळींमध्ये कलाभ्रमंती आणि शरद उगलेला शुभेच्छा देतो. हे सगळं वातावरण पाहिल्यामुळे मी भारावलेलो आहे. मी पहिल्यांदाच आपल्याला सांगितलं. मग मला असं वाटतं, असे कोण त्या जन्माचे पुण्य फळा आले, असे कोण त्या जन्माचे पण पुण्य फळा फुला येई, कला भ्रमंतीची कीर्ती साऱ्या दिगंताला जाई. असे कोण त्या जन्माचे पुण्य फळा फुला येई, कला भ्रमंतीची कीर्ती साऱ्या दिगंताला जाई. सारे भरून आभाळ दुम दुमे दिशा, सारे भरून आभाळ दुम दुमे दिशा दाई, तुझ्या यशाचे गोडवे चंद्र सूर्य तारे गाई.